आपल्याला करणींचं छेदाचे परीमेयिकरण बघायचं आहे. छेदाचे परीमेयिकरण, छेदाचे परीमेयीकरण म्हणजे काय बघा, 1 छेद करणीत 5 जर अशी संख्या असेल तर आपण त्याला काय करणार बघा, छेदामध्ये जी संख्या आहे करणीमध्ये, करणीत 5, त्या संख्येने वरती अंशामध्ये पण आणि छेदामध्ये पण परत आपण त्याला गुणिले करणार. 1 छेद करणीत 5 वरती गुणिला करणीत 5, छेदामध्ये परत करणीत 5. ठीक आहे, असं केल्यानंतर काय होईल, करणीत 5 गुणिला 1 करणीत 5च येईल, करणीत 5 छेदामध्ये करणीत 5 गुणिला करणीत 5. ठीक आहे, हे दोघं करणीत 5ल्या संख्या एका करणीमध्ये येणार, 5 गुणिला 5. ठीक आहे, खाली 5 जसाच तसा लिहिणार, करणीत 5 आणि छेदामध्ये करणी कॅन्सल, दोघांपैकी एक बाहेर मिळेल, म्हणजे 5 5 25, 5चा वर्ग 25 आणि 25चा मूळ 5, म्हणजे आपल्याला 5 5 25, इथं 25 संख्या आहे की नाही, तिचा मूळ आपण बाहेर काढणार आहे, म्हणजे या पद्धतीने आपण बाहेर.